मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईत उद्धव ठाकरेंचा दिवाळीत सर्वात मोठा धमाका. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेत कॅबिनेट मंत्र्यांचा भव्य असा प्रवेश. बघूया महत्वाची अपडेट. राज्याच्या राजकारणाकडे आता खूप मोठ्या नजरा सगळ्यांच्याच लागल्या आहेत आणि मोठी पॉवर आता ठाकरेंच्या हातात येत असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना आता भारतीय जनता पार्टी खूप मोठा टर्निंग पॉइंट देत असत त्यांच्याकडे आकर्षित होते. उद्धव ठाकरेंना शिवसेना आणि अजित पवार या दोघांना बाजूला सारून जवळ करण्याचा प्रयत्न करत असतानाच हे आता आमदारांना कळून चुकलं आणि आता मात्र मंत्र्यांसह आमदारांची मोठी घरवापसी उद्धव ठाकरे यांच्याकडे होणार. आता याच्यावरती शिक्कामोर्तब झालंय. ठाकरेंचा जलवा तर अजित पवार शिंदेसह सर्वच विरोधी पक्षांना आता खूप मोठा झटका. नेमकी काय आहे बातमी पडद्याच्या पाठीमागे ती देखील आपण आता पाहूया. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण आपण जवळून पाहताय. गेल्या कित्येक दिवसांपासून ज्या गोष्टी घडायला नव्हत्या पाहिजे होत्या त्या गोष्टी घडाल्या. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे झाले. शरद पवारांपासून अजित पवार बाहेर पडले, शिंदे मुख्यमंत्री झाले, भाजपा विरोधात बसली, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. या गोष्टी न कळणाऱ्या गोष्टी देखील महाराष्ट्रात घडल्या आणि या घडामोडी घडत असताना राज्याचं राजकारण कसं फिरलं हे देखील तुम्हाला सर्वांना माहीत पडलंय मित्रांनो. परंतु सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे राज्याच्या राजकारणामध्ये आता उद्धव ठाकरेंचा मुंबईतून पहिला जलवा तुम्हाला पाहायला मिळतोय. हा जलवा साधा सुद्धा नाही, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांसाठी नक्कीच एक नवीन भरारी, नवीन संजीवनी, पक्षाला नवीन बक्षीस देणारी ठरणार आहे. नेमकं काय घडलंय मित्रांनो, जाणून घेऊया. पडद्याच्या मागे दिवाळीमध्ये ठाकरेंचा जबरदस्त धमाका, महत्वाची अपडेट. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला ज्याचा सुगावा देखील लागला नाही तो सुगावा आता उद्धव ठाकरेंनी करेक्ट कार्यक्रम करत खूप मोठं सर्वांना चकित केलंय. भारतीय जनता पार्टीने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला संपवण्याचा खूप प्रयत्न केला. त्यांची शिवसेना पुरेपूर कशी संपेल, शिवसेनेचे नेते आणि आमदार कसे बाहेर पडतील याचा खूप मोठा अभ्यास करून त्यांनी एकनाथ शिंदेंना हाताशी धरलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बंडाची तयारी सुरू केली.
उद्धव ठाकरेंकडून मोठं बंड घडून आणलं, परंतु त्या देखील बंडाला उद्धव ठाकरे नमले नाहीत, नरमले नाहीत. मात्र त्यांनी पुन्हा पक्ष आणि चिन्ह ठाकरेंच्या हातातून हिसकावून घेतलं. तेव्हा देखील उद्धव ठाकरे कोणत्याही प्रकारे कोणत्याही संकटाला नमले नाहीत. याची आता भाजपला खूप मोठी दमछाक सुरू झाली. ठाकरे लढणारे आहेत, रडणारे नाहीत, हे भाजपला नवीनच कळून चुकलं. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा हा जलवा आता एकंदरीत सुरू झालाय. ठाकरेंना नमवणारी, ठाकरेंना हरवणारी शक्ती महाराष्ट्रात कदापिही नाही. ठाकरे हेच खरे महाराष्ट्राचे शिल्पकार आहेत, मुंबईचे शिल्पकार आहेत. आपण कालपासून पाहतोय मुंबईकरांचा जो उद्धव ठाकरेंना जो सपोर्ट मिळतोय, जवळजवळ 70% मुंबईकरांना वाटतंय उद्धव ठाकरेंच्या हाती मुंबई महानगरपालिका अतिशय शाबूत राहील. भारतीय जनता पार्टीकडे जर मुंबई महानगरपालिका गेली तर मात्र मुंबई गुजरातला जोडली जाईल, मुंबई नवीन राज्य निर्माण होईल, मुंबईचं संपूर्ण गुजरातीकरण होईल, उत्तर भारतीय लोक मुंबईवरती कब्जा करतील असं मुंबईसह महाराष्ट्रातील मराठी जनतेला वाटतंय. मित्रांनो, इथे भाजपा मुंबईकरांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करते, उद्धव ठाकरे मुंबईकरांना जोडण्याचा प्रयत्न करतायत. हे नवीन द्योतक सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जनतेला समजलंय. याचमुळे भारतीय जनता पार्टीची त्रेधा तिरपीट उडाल्याचं चित्र आता निर्माण झालंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात या घडामोडी अतिशय मोठ्या प्रमाणात घडू लागल्या आहेत, परंतु याला कारणीभूत आहे शिंदे सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शिंदे गटाच्या बहुतांश आमदारांना आता कोणत्याही प्रकारचा निधी मिळत नाही, त्यांची कोणत्याही प्रकारची कामं होत नाहीत. एकरूपी बंड त्यांनी केलं होतं, उद्धव ठाकरेंकडे कामं होत नाहीत म्हणून शिंदे सेनेने उद्धव ठाकरेंना सोडण्याचा नवीन त्यांनी डाव रचला होता. तो डाव रचला आणि शिंदेंना मुख्यमंत्री केलं, परंतु तेव्हा देखील आता देखील त्यांची कोणत्याही प्रकारची कामं होत नाही. मग आता शिंदेंना सोडण्याची ती धमक त्यांच्यामध्ये आहे का, असा सध्या प्रतिसवाल प्रत्येक व्यक्ती करत होता. आता मात्र त्या सवालाला उत्तर देत काही आमदारांनी आपली सर्वात मोठी बंडाचं निशाण फडकवण्याचं सुरुवात केली आणि ही बंडाच्या निशाणाला महाराष्ट्राच्या राजकारणातून सुरुवात होती आहे. आमदारांची घरवापसी होती आहे. कॅबिनेट मंत्री देखील उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याचं सध्या ठाकरेंच्या नेत्यांनी म्हटलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात 15 ते 16 आमदार शिंदे सेनेचे आहेत, जे एक मोठा मंत्री नेता भाजपमध्ये प्रवेश करतोय स्वतःला उपमुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी. परंतु दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या देखील संपर्कामध्ये असे काही आमदार आहेत जे बहुतांश 21 ते 27 आमदारांना घेऊन जाण्याच्या तयारीमध्ये आहेत.
उद्धव ठाकरेंशी त्यांचं बोलणं देखील चालू आहे. आदित्य ठाकरेंशी संपर्क केलेला आहे, संजय राऊत यांच्याशी बोलणं झालेलं आहे. मात्र त्याला परफेक्ट टायमिंग आणि वेळ ठाकरेंकडून अद्यापही मिळाला नसल्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढे जे लिहून ठेवलंय ते तुम्हाला त्याचा विचार देखील करता येणार नाही, कारण की आतापर्यंत ज्या घडामोडी घडल्यात त्याचा विचार आपण देखील केला नव्हता. आगामी काळात देखील त्याच घडामोडी घडणार आहेत, त्याचा विचार देखील आपण करणार नाही. मित्रांनो, ती गोष्ट म्हणजेच शिंदे सेनेला नवीन बंडाचं निशाण महाराष्ट्रात फडकवणारा एक नवीन योद्धा तयार होतोय. त्या योद्ध्याला तयार केलं जातंय. तो योद्धा आमदारांना घेऊन नवीन शिंदेसारखी आपली नवीन राजनीती तयार करतोय. या सगळ्या घडामोडी पडद्याच्या पाठीमागे घडतायत. याची कुणकुण जरी एकनाथ शिंदे लागली असती तरी देखील मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर या घडामोडी घडणार नाहीत. मुंबई महानगरपालिकेच्या नंतरच या सगळ्या घडामोडी घडतील. मात्र उद्धव ठाकरेंची सत्ता मुंबईवरती कायम राहील हे देखील पुन्हा पुन्हा सगळेच राजकीय सर्वे सांगत आहेत. या सर्वेंना घाबरूनच काही आमदारांनी, काही मंत्र्यांनी, मुंबईतील काही खुद्द नेत्यांनी उद्धव ठाकरेंना सांगितलं की दबावाखाली आम्ही तिकडे गेलो होतो, दबाव असल्या कारणाने आम्ही तिकडे गेलो होतो. आता मात्र आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा दबाव नाही, भारतीय जनता पार्टीचा देखील दबाव नाही. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत येण्यासाठी आता आम्हाला कोणत्याही प्रकारची ताकद अडू शकत नाही, असं काही आमदारांचं म्हणणं येत होतं. त्या आमदारांच्या म्हणण्याला अनुसरूनच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढील काही दिवसामध्ये मोठ्या बंडाची तयारी शिंदे गटातून होऊ शकते. त्याला एक पर्याय म्हणून उद्धव ठाकरेंची शिवसेना, भारतीय जनता पार्टीचा भाजप पक्ष हे दोन मोठे राजकीय पक्ष त्यांना पर्याय देऊ इच्छित आहेत. परंतु अजित पवारांसह शिंदेना मात्र महाराष्ट्राच्या सत्तेतून बाहेर काढण्याची हालचाल भारतीय जनता पार्टी नवीन युक्तीने तयार करते, हे नवीन सांगायला नको. मित्रांनो, आगामी काळ हा शिवसेनेसाठी खूप मोठा संघर्षाचा असला तर देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रात पुन्हा एकदा आपली आहे तशी शिवसेना, आहे तसा पक्ष उभारण्यात यशस्वी होईल, हे यामागचं नवीन द्योतक आपणासही सांगावं वाटतंय. आणि ठाकरेंची शिवसेना आहे तशी उभी राहील या पाठीमागे शिवसैनिकांचा खूप मोठा हात असेल. मित्रांनो, यामध्ये आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.